नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे अँकर येऊन सांगतोय, I am back. आता तुमचा 2 अडथळे झालेले आहेत, छानपणे तुम्ही ते पार केलेले आहेत, पण आता तिसरा अडथळा आहे तुमचा, हा शेवटचा अडथळा असणार आहे. तुम्ही आधी रिलॅक्समध्ये म्हणजे व्हा असं सांगतो. आता काय होणार आहे यातमध्ये, तर तुमची नात आहे ना, तर ती खूप मस्तीखोर आहे तुमची नात. ती सोफ्यावर उड्या मारत होती आणि ती पडली, तिला लागलंय, तर आता ती बिचारी रडतीये. बघा आता काय करू शकता. तर डबे सांभाळून करायचे हां तुम्हाला हे सगळं, असं तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांना इकडे अजून बाकी सगळे स्वयंपाक करताच आहे. तर अश्वी रेडी असं म्हणून एका मुलीला तिथे उभं केलंय. तर स्वाती आजी मी पडली असं ती आताच म्हणते आणि आता आजी पळत येते आणि म्हणते, अगं बाबडे काय गं हे बघू, अगं अशी कशी धडपडते गं तू, थांब मी आले 1 मिनिटं असं म्हणत ना त्या आजी म्हणजे त्या बाई कोण आहेत त्या पळत जातात आणि त्या तिकडे हळद घेऊन लावतात आणि म्हणतात, हे बघ मी आता हळद आणून लावतेय, नंतर ना मी कामात आहे ना, काम झाल्यानंतर आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ, ओके ठीक आहे असं म्हणत ना तिला हळद बिळद लावलेली आहे त्यांनी. आणि आता दुसरी आजी कुठली आहे ते बघूया का, हा अडथळा त्यांनी कसा पार केलाय ते कळेलच. आता दुसरी आजी आली, श्रावणी आजी मी पडली असं आता दुसऱ्या आजीला बोलवलंय. आता ती आजी येते आणि म्हणते काय झालं आणि हे काय आहे, किती खरचटलंय तुला अगं, काळजी बिजी घेते, थांब हा मी औषध आणते तुला असं म्हणत त्या गेलेल्या आहेत तिकडनं. आणि औषधाच्या डब्यातनं औषधं घेऊन आणून लावलेली आहेत. परीक्षक सगळ्याचं बारीक निरीक्षण करताय आणि त्याचबरोबर अँकर सुद्धा बारीक निरीक्षण करतोय बरं का, बरं का सगळ्यांचं. तर आता त्यांनी औषध वगैरे लावलेलं आहे मस्तपैकी असं. आणि आता परीक्षक पण बघताय, तोपर्यंत यांची भाजी इकडे जळलेली आहे. आता काय होणार पुढे, परीक्षक याच्यावर काय निकाल देणार ते बघूया आपण. भाजी तर जळली, तर आता शुभाजी मी पडली असं म्हणत आता आईंना हाक मारले. आई इकडे आता बघूया आता काय सांगतात ते. आई जातात आता त्याच्याजवळ, खूप लागलंय का, इथे लागलंय का, थांब थांब हा मी औषध लावते हा तुला असं म्हणत ना आता आई पण गेलेले आहेत. तर औषधाच्या डब्यातून छान असं म्हणजे औषध आणलंय, तोपर्यंत गॅस बीस व्यवस्थित बारीक केलेला आहे आईनी. आणि मग थांब आधी आपण ते स्वच्छ पुसून घेऊया आणि ती जखम जी काही आहे ती पुसून घेतली, थोडंसं झोंबेल जास्त नाही हा वगैरे असं म्हणतात, पण ते साफ नाही गेलं का माती गेली तर आणखीन दुखेल सोनाला आमच्या, म्हणून आपण ना आधी हे छान पुसून घेऊया आणि आता तिथे आपण औषध लावूया वगैरे असं छान बोलत बोलत आई औषध लावतात. परीक्षक इम्प्रेस झालेत बरं का. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. आई म्हणतात तुला आता काही नाही होणार, तू पटकन खेळायला जाऊ शकतेस आणि आता असं लावायचं औषध असं म्हणत ना छान औषध लावतात. बरं वाटलं का तुला आता विचारतात, 1 मिनिट थांबा, लागलंय ना तुला असं म्हणत ना आई आधी औषधाचा डबा ठेवायला जातात. आणि आता काय करतायत बघा, तिला तिथेच थांबायला सांगितलंय. तर आई ना इकडे परत आपला जो काही गॅस आहे तो सुरू करतात, पोळीचा तवा ठेवतात आणि इकडे भाजी पण छान अशी परतून घेतायत. आणि परीक्षक तर आईंकडे बघून खुश दिसतात असं वाटतंय. बघूया आता आई परीक्षक आईंना पुढे काय सांगणार आहेत किंवा डबा कसा झाला आईंचा ते. तर आई इकडे स्वयंपाक व्यवस्थित करतायत आणि इकडे ना आता अँकरचं चालू झालंय 10, 9, 8, 7 वगैरे आणि प्रत्येकाचे डबे इकडे भरून झालेत का, सगळ्यांचे डबे भरून झालेले आहेत. क्या बात आहे! आजही सगळ्यांनी डबे पॅक केलेत. एकदम जोरदार टाळ्या तुमच्यासाठी असं तो अँकर इकडे म्हणतोय आणि सगळेजण तिथे जमलेले जे काही आहेत ते जोरदार टाळ्या वाजवतात. डबे तर पॅक करून झालेत. आता पुढे काय होणार? अँकर म्हणतो, अशा प्रकारे तिसरी फेरी तुमची संपलेली आहे. आता जजेस येतील आणि टेस्ट करतील आणि मग तुम्हाला निकाल कळवतील जो काही असेल तो. आणि आता बाकीचे सगळे टाळ्या वाजवून चीअरअप करतायत बाकीच्यांना. आता बघूया कुणाचा नंबर आधी येतोय, कुणाला काय बोललं जातंय ते, कारण परीक्षक आता खाली आलेले आहेत आणि परीक्षक पहिला गेले तर घाटपांडे मॅडमकडे त्यांचा डबा उघडून बघितलाय. त्यांनी टेस्ट करायला दिले भाजी वगैरे सगळंच आणि आता भाजीची टेस्ट मस्तच आहे असं म्हणून कौतुक केलंय त्यांचं. आणि आता पोळी खाऊन बघा, आता दुसऱ्या परीक्षक आहेत त्या पोळी खाऊन बघतायत. पोळी खाताना त्या म्हणतायत की प्रश्नच नाही, पोळ्या किती मऊसूद झाल्या आहेत, वा वा छान छान. तर ते तिसरे परीक्षक म्हणतात, तुम्ही एवढं कौतुक करताय तर मी हा डबा आहे ना तो संपवूनच टाकतो काय, असं म्हणून जरा म्हणजे वातावरण हलकं-फुलकं करतायत. घाटपांडे मॅडमनी तरी बाजी मारली असं म्हणायला हरकत नाही. शमिका सुद्धा तिकडे हसतीये त्यांचं कौतुक केल्यामुळे. आता पुढचा डबा उघडून बघतायत, बघूया आता पुढच्या डब्यात काय झालंय ते. पुढच्या डब्यात पोळी मॅडम पूर्ण करपली आहे. तर अहो ते आले ना, त्यांना चहा द्यायला गेले ते वेळात माझी पोळी करपली असं आता सांगतात ते. त्या अँकर इकडे मान डोलवतो आणि मग त्याच्यानंतर आता दुसऱ्या परीक्षक काय म्हणतात बघूया. म्हणजे तुमच्या घरात अशी छोटीशी एखादी घटना घडली तर तुम्ही नवऱ्याला करपलेली पोळी देणार का वगैरे असं म्हणताय तिकडे त्या स्पर्धकांना. चला आता ह्यांचा तर नंबर गेलेला आहे असं वाटायला हरकत नाही. तर आता पुढचा स्पर्धक वा परोठे असं म्हणत आता त्याने परोठे केलेले आहेत ते टेस्ट करतायत. पण आता परीक्षक काय म्हणतायत बघूया परोठे कसे झालेत. तर ते म्हणतात, ताई तुमच्या तळणी खातात का हो? तर का काय झालं? तर अहो त्याच्यात मीठच नाही असं आता परीक्षक सांगतात परोठा खाऊन झाल्यानंतर. आणि मग त्या म्हणतात, मी विसरूनच गेले हो, मीठ घातलं का नाही माझ्या लक्षातच नाही राहिलं असं वगैरे त्या म्हणतात. आणि अशा वेळेला थोडीशी चव घेऊन बघायची असं दुसरे परीक्षक सांगतात, म्हणजे मीठ कमी आहे जास्त आहे कळेल तर. मग हो पण यावेळेला राहून गेलं आणि मगाशी तुम्ही नातीच्या जखमेवर हळद दाबलीत ना, तर त्या कौतुकाने हो म्हणतात. तोपर्यंत दुसऱ्या परीक्षक म्हणतात, अहो हो काय, तुम्ही मसाल्याच्या डब्यातली हळद लावलीत तुमच्या नातीला, असं कधी करायचं नाही. काय होतं, आपण गडबडीमध्ये घाईघाईमध्ये तिखटाचा चमचा हळदीत, हळदीचा चमचा तिखटात घालतो, असं करतो ना आपण. त्यामुळे तिखट असलेली हळद जर तुम्ही जखमेवर चोळली तर कसं होईल, किती जास्त जळेल ती. आणि आता पुढच्या वेळेला लक्षात ठेवेन असं त्या स्पर्धक म्हणतात. आणि आता नेक्स्ट डबा कुणाचा आहे बघूया, पुढच्या डब्याकडे आलेले आहेत. तर आता पुढचा डबा त्या विचारतात, अहो ताई काय आहे, भाजी पूर्णपणे जळून गेली आहे, वरवरची भाजी भरलेली दिसती, असं सगळं त्या स्पर्धकांबद्दल परीक्षक इकडे बोलतायत. आणि राहू दे तरी सुद्धा वास लागलेलाच असेल ना आणि कडवट सुद्धा असणार आहे वगैरे असं बोलतायत त्या स्पर्धकाला. कारण त्यांची अहो पण घरात एका वेळेला इतक्या गोष्टी आपण एकत्र करत असतो, मल्टीटास्किंग करतो ना आपण, मग तेच इथे करायचं होतं असं म्हणून ते तिसरे परीक्षक पण बोलतात आणि म्हणतात okay better luck next time असं म्हणतात. आणि आता डबा कोणाचा चेक करणार आहेत, आता शुभाताईंचा डबा चेक करणार आहेत.
परीक्षक म्हणतात, शुभाताई आता तुमच्याकडून असलेल्या अपेक्षा आमच्याकडून उंचावल्या आहेत. तर आई म्हणतात, मी त्या पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. शमिका पण कौतुकाने बघते बरं का आता परीक्षक काय सांगतात मावशीला ते. तर आता बघूया, आई डबा उघडून देतात. तर डबा उघडल्यानंतर सगळे म्हणजे डबाचा वास पण छान येतोय, कोशिंबीर बिशिंबीरचा वास छान येतोय. आई चमचा वगैरे काढून देतात, टेस्ट करायला घ्या असं म्हणून. परीक्षक स्वतः सगळे टेस्ट करतायत. शमिकाचे इथे क्युरिओसिटी वाढली बरं काय सांगतील असं म्हणून. परीक्षकांनी डबा वगैरे टेस्ट केलाय. वा, सगळंच अगदी छान झालंय म्हणून कौतुक करतायत. आणि त्यांचं कौतुक केल्यावर बाकीच्या स्पर्धकांचे डोळे बघा कसे इकडे म्हणजे जेलशी झाल्यासारखे झालेत. दुसरा परीक्षक म्हणतात कोशिंबीर पण अगदी झक्कास. तर तो तिसरे परीक्षक म्हणतात की तुमच्या इतरही गोष्टी खूप वाखाणण्याजोग्या होत्या हा, म्हणजे अडथळे जे काही आले होते त्याच्यासाठी. आणि मगाशी यांनी इस्त्रीवाल्याला पैशांबरोबर गुळ पाणी सुद्धा दिलं. तर वा कौतुक करतात. आणि नवऱ्याला चहाबरोबर गरम गरम पोळी दिली, हे तर मला भारीच आवडलं आणि मला सुद्धा आवडलं असं दुसरे परीक्षक म्हणतात. कौतुक चाललंय बरं का आईंचं. घाटपांडेबाई तोंड वाकडं करते आणि त्याच्याबरोबर ती दुसरी स्पर्धक आहे ती सुद्धा तोंड वाकडं करते. तर इकडे प्रेक्षकांना परीक्षक अजून काय म्हणतात, एवढंच नाही तर ज्ञातीला त्यांनी छान जखमेवर बँडेज लावून पाठवलं होतं, तुम्ही चांगलं केलं, सो यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत असं म्हणून परीक्षक स्वतः आईंचं इथे कौतुक करतात. मस्त वाटलं. आणि आता अँकर काय म्हणतोय बघूया. अँकर आता इकडे म्हणतोय, शुभाताई आणि घाटपांडेताई तुमच्याही कामात तेवढेच अडथळे आले जेवढे इतरांच्या कामात अडथळे आले होते, पण काय आहे तरी सुद्धा तुमचं जेवण का करपलं नाही, कसं असं म्हणून तो विचारल्यानंतर ना लगेच शुभाताई बोलायच्या आधी घाटपांडे म्हणते मी बोलू का? तर अँकर तिला बोला म्हणून सांगितल्यानंतर इकडे ती कशी मोठेपणा गाजवते बघा घाटपांडेबाई. ती काय म्हणते, मी ना माझ्या चॅनलवरून माझ्या हजारो फॉलोअर्सना तेच सांगते की गॅसची फ्लेम मोठी केल्यानंतर अन्न पटकन शिजत नाही आणि उलट ते खराब आणि बेचव होतं. तर आई पण कौतुकाने बघतायत बरं का त्यांच्याकडे, घाटपांडेबाईंकडे. आणि मग शुभाताई तुम्ही काय सांगाल? तर लगेच त्याच्यानंतर आई पण म्हणतात की हो, म्हणजे या मॅडम म्हणाल्या त्या अगदी बरोबर आहे असं म्हणतात. मला माझ्या आईने तेच शिकवलं होतं की कसं आहे ना की तुम्ही स्वयंपाक करत असताना काही व्यत्यय आला, तुम्हाला दुसरीकडे लक्ष द्यायची गरज पडली तर नेहमी ना गॅसची आच मंद करावी असं आई सांगतात बरं का. आणि कसंही मंद आचेवर पदार्थ जास्त शिजतो असं आई सांगतात. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना घाटपांडेबाई तोंड वाकडं करते बरं का. आई पुढे सांगतात, मुख्यतः भाजी मंद आचेवर छान शिजते. भाजीमध्ये जर जास्त पाणी घालून ती शिजवली तर ती पचपचीत होते, भाजीची चव जाते. पण वाफेवर शिजलेली भाजी कशी जास्त छान शिजते, मऊ शिजते आणि त्याची चवही बिघडत नाही असं आई स्पष्टीकरण देतात सगळं. आणि त्यातही तुम्हाला जर का जास्त जायचं असेल बाहेर तर सरळ सरळ गॅस बंद करून जावं आणि परत येऊन आपल्या पदार्थाकडे लक्ष द्यावं असं सगळं सांगितल्यानंतर परीक्षक आणि बाकी सगळ्यांना टाळ्या वाजवून आईचं कौतुक करतात. आणि आता शमिका सुद्धा इकडे हसतीये. तर इकडे तो अँकर कसा म्हणतो, वा वा शुभाताई, तुम्ही छानच अप्रतिम असं उत्तर दिलंय. त्याशिवाय तुम्ही तुमच्या कामात आलेल्या अडथळ्यांमध्ये सुद्धा अतिशय संवेदनशीलता आणि समयसूचकता जी काही आहे ती दाखवली आहे. म्हणजे तो इस्त्रीवाला आला त्यावेळेला त्याच्या पाणी तुम्ही दिलत, पाणी देताना त्याला गूळसुद्धा दिलात आणि ज्यावेळी तुम्ही चहा केलात त्यावेळेला तुम्ही चहात आलं किसून टाकलत, पोळी बनवून दिलीत. कमाल ताई, तुम्ही एका तासात स्वादिष्ट जेवण करत करत इतर गोष्टी अगदी जागरूकपणे हाताळा, याचा तुमच्या स्कोरवर नक्कीच परिणाम होणार आहे. वेल डन, टाळ्या असं म्हणून आईंचं कौतुक केलं जातंय बरं का इथे प्रेक्षकांनो. आई खुश झाल्यात, पण आता अँकर म्हणतो, बरं आता जजेसने सगळ्यांचे डबे जे काही आहेत ते टेस्ट केलेले आहेत, त्यांना काही आवडलेत काही नाही आवडलेत, त्यांना थोडा आपण वेळ देऊया, डिसाईड करूया आपण, थोडं बोलतील ते, थोडे मार्क देतील आणि मग मला सांगतील. तोपर्यंत तुम्ही काय करणार, चिल करा तुम्ही आणि मी पण चिल करतो असं इकडे तो अँकर सांगतोय आणि बाकी सगळे हो म्हणून म्हणजे ॲक्सेप्ट करतायत ते. आई पण कौतुकाने बघतायत. तर आता इकडे परीक्षकांचं जे काही चालू आहे ते बोलणं चालू आहे, नोट्स वगैरे जे काही आहे ते आपल्या वहीमध्ये त्या इकडे लिहून काढतायत, परीक्षक सगळे पॉईंट डाऊन करतायत आणि घाटपांडे बाई कशी बघते बघा सगळीकडे. परीक्षकांचं चालूच आहे आपलं काम जे काही करायचंय ते, पण शमिका येते तेवढ्यात आईजवळ आणि मावशी असं म्हणत ना अगदी मिठी मिठी मारते आईंना. आई पण शमू असं म्हणतात. तर शमिका म्हणते, मला तर असं वाटतंय ना जजेसना सगळ्यात जास्त तुझाच डबा आवडलाय, किती कौतुक करत होते तुझं. आईनी मला तर असं वाटतंय ना की हा राऊंड तू जिंकणार आहेस आणि सगळ्यात हायेस्ट स्कोर तुझाच असणार आहे. तर आई म्हणतात, बस बस बस, अगं बाकीच्यांचे सुद्धा डबे खूप छान झाले होते. पण शमिका म्हणते ते असू दे, पण आपणच बेस्ट आहे. तर आई म्हणतात आपणच बेस्ट आहे म्हणे काय. तर शमिका म्हणते बेट लावतेस, या राऊंडमध्ये ना सगळ्यात हाय स्कोर जो काही असेल तो तुझाच असेल, 500-500ची बेट लावूया, तू जिंकणार. तर आई म्हणतात 500-500ची म्हणजे तू माझ्या बाजूने आहेस आणि माझ्याचकडनंच पैसे घेतेस, सावट कुठली असं म्हणत आई परत म्हणतात. तर इकडे घमंड्यांचं काय चाललंय बघा. दुर्गादेवी मात्र जाम भडकल्यात बरं का जो काही प्रकार झाला त्याच्यामुळे. तर त्या म्हणतात नाही मिस्टर घमंडे, आपल्या बाजूने काहीच घडत नाहीये, काही म्हणजे काही घडत नाहीये आणि मी आयुष्यात कधी हार मानलीच नाहीये. ती शुभा किल्लेदार तिच्याकडून जर का मला हार मानावी लागली तर मला ते चालणार नाही, कधीही चालणार नाही घमंडे. तर घमंडे म्हणतात मॅडम तुम्हाला हार मानावी लागणारच नाहीये. नाही म्हटले तरी त्यांच्या सुनेने त्यांच्या कॅटरिंग कंपनीला आग लावून त्यांचं बरंचसं नुकसान केलंय आणि त्याच्यातून त्या अजून सावरल्याच नाहीयेत. पण आई लगेच दुर्गादेवी म्हणतात अरे ती शुभा किल्लेदार त्या स्पर्धेमध्ये राऊंडवरती राऊंडवरती राऊंड जिंकत चाललेली आहे आणि त्या स्पर्धेतलं बक्षीस किती आहे माहितीये का तुला? तर 5 लाख असं लगेच घमंडे सांगतात. अरे मग हे 5 लाख रुपये जर तिला मिळाले तर ती 2 आठवड्यातच काय, एका आठवड्यात सहज 5 लाख माझे परत करेल ती. तर घमंडे म्हणतात मॅडम ही 2 आठवड्यांची मुदत तुम्हीच दिली होती की नाही? तर दुर्गादेवी म्हणतात ऑफकोर्स. तर घमंडे तिला सांगतात मग ती ही मुदत आपण कमी करू शकतो की. आणि हे ऐकल्यानंतर दुर्गादेवींचे डोळे चमकतायत बरं का. येस राईट घमंडे, आज त्या किल्लेदारांमुळे माझ्या ऑफिसमध्ये पोलिसांनी पाय ठेवला हे मी कधीच विसरू शकणार नाहीये घमंडे, असं दुर्गादेवी म्हणतात. नेवर, मी कधीच विसरणार नाहीये. तर घमंडे पण म्हणतात, मॅडम तुमचं पत्ता बरोबर आहे, आपण आता काहीही करायला गेलो पण ते आपल्याला महागात पडू शकतं, पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण आता जे काही करू शकतो ना तेच आपण करूया. इकडे घमंडे सांगतोय दुर्गादेवींना. आता दुर्गादेवी म्हणतात मिस्टर घमंडे, आणि मग काय म्हणतात बघा, बच्चा आपल्या वकिलाला ताबडतोब बोलावून घे आणि त्याला ताबडतोब नोटीस करायला सांगा. तर घमंडे म्हणतात जी मॅडम. तर आता समीर किल्लेदारांच्या नावाने नोटीस करायला सांगा की त्यांना येत्या 2 दिवसात, फक्त 2 दिवसात आपले 5 लाख रुपये परत करा. तर घमंडे पण म्हणतात हो मॅडम, मी आत्ताच आपल्या वकिलांना बनवून घेतो आणि आजच नोटीस तयार करून घेतो. पोलीसच काय, तर आता त्याचा वकीलही काही करू शकणार नाही, तसं इकडे दुर्गादेवी म्हणतात आणि हसतायत स्वतःच्या ह्याच्यावर. तर घमंडे म्हणतो जी मॅडम आलोच मी नोटीस तयार करून, असं सगळं चाललंय. दुर्गादेवींनी नवीन एक चालू केलेलं आहे आता. तर आता इकडे शमिका धावत येते आणि म्हणते मावशी आपण सकाळपासून घरातून बाहेर पडलोय की नाही, भूक नाही लागली का तुला? तर आई विचारतात तुला लागले का? तर शमिका म्हणते की हो. तर आई म्हणतात अगं मग सांगायचं ना शमा, जाताना काहीतरी खायला घेऊन जाऊया आपण. तर आता प्रेक्षकांना या दोघींचं बोलणं चालू आहे तोपर्यंत घाटपांडेबाई येतात आणि म्हणतात शुभाताई कॉंग्रॅच्युलेशन्स, आज खूपच कौतुक झालं नाही तुमचं, पण मला सांगा इस्त्रीवाल्याला पाणी विचारणं काय, चहात आलं घालणं काय, याची स्पर्धा आहे ही? असं जरा ते तोंड वरती करून विचारतायत. आज डब्यात काय, यात हे सगळं आलं कुठून, असं विचारायला चालू केलंय बरं का त्यांनी मुद्दामून. आणि त्या म्हणतात अशाने तुम्हाला स्पर्धेमध्ये ब्राउनी पॉइंट्स मिळतील अशा भ्रमात राहू नका तुम्ही. तर आई म्हणतात ओ घाटपांडे मॅडम, मी तर याच भ्रमात होते की पहिल्याच दिवशी मी या स्पर्धेतून बाहेर जाईन की काय असं मला वाटत होतं, असं आई म्हणतात लगेच. आणि म्हणतात पण तरी सुद्धा मी इथपर्यंत पोहोचले, आता पुढचं पुढे बघू. तर लगेच ते तर तुम्ही लकीली हे लावून राऊंड पार झालात असं लगेच घाटपांडेबाई म्हणतात, नाहीतर नुसतं घरात स्वयंपाक येतो म्हणून कोणी स्पर्धा जिंकत नाही ना, असं वेगळ्या टोनमध्ये बोलतायत बरं का. आणि प्रेक्षकांना शमिका उत्तर देते म्हणते तरी पण सगळ्यात स्कोर आमच्या मावशीलाच आहे नाही का असं. आणि म्हणते आता तिची बोलती बंद झाली बरं का घाटपांडेची हे काय ऐकल्यानंतर. शमिका म्हणते आणि काय आहे ना तुम्हाला माहिती नाहीये आमची मावशी घरातलं सगळं असं बोलत असते. तोपर्यंत आई म्हणतात ऐक ना शमू, तुला भूक लागली ना, आपल्याला जायचंय ना, असं म्हणून ना लगेच विषय बदलतात. आणि मग आई म्हणतात घाटपांडेबाईंना तुम्हाला उद्यासाठी ना ऑल the best madam. अहो मॅडम माझ्यापेक्षा तुम्हाला म्हणजे शुभेच्छांची गरज आहे मिसेस किल्लेदार, असं आणि वर्तवण करून बोलते, कारण मी तर ही स्पर्धा ना आल्या दिवशीपासूनच जिंकलेली आहे असं म्हणते आणि तिकडनं निघून जाते ती घाटपांडेबाई. तर शमिका म्हणते बघितलंस ओव्हर कॉन्फिडन्स आहे हा, तू कशाला त्यांना ऑल the best बोललीस? तर आई म्हणतात अगं ठीक आहे शमू, माझी स्पर्धा काय ती बोलावं लागतं. हो पण त्यांनी त्याचा अर्थ कसा घेतला बघितला असणार. तर शमिका म्हणते, आई म्हणतात त्यांना त्याचा अर्थ कसा घ्यायचा आहे तो घेऊ दे, आपल्याला काय? तर आई म्हणतात, तुला आता कसं, शमिका म्हणते, तुला आता कसं वाटतंय ते सांग. पण आई म्हणतात, खरं सांगू का शमू, या सगळ्याचं क्रेडिट ना सुमन मावशीला दिलं पाहिजे. तिला जेव्हा जेव्हा कळतं ना अशी कुठेतरी स्वयंपाकाची स्पर्धा आहे, तेव्हा ती काय करते ना, ती लगेच मला येऊन सांगते आणि माझ्या मागेच लागते, शुभा भाग घे, शुभा भाग घे म्हणून. तर शमिका म्हणते, म्हणजे सुमन मावशीचा तुझ्यावर तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. तर आई पण म्हणतात, खरंच, आणि हीच माझी जमापुंजी आहे गं, अशी जीवाला जीव देणारी माणसं जुळवली आहेत ना मी. तर आता ह्या बायकांचंच बघ ना, या बायका सगळ्या आपल्या कशा स्वतःहून आल्या आहेत मला चेअरअप करायला, किती बरं वाटलं. तर शमिका पण म्हणते, मला पण खूप भारी वाटलं माहितीये का. आणि हा मावशी, तू जेव्हा ही स्पर्धा जिंकशील ना तेव्हा मी त्याचा एक फोटो काढणार आहे आणि तो फोटो फ्रेम करून ना तिलाच पाठवणार आहे. तर आई म्हणतात, काय गं शमू, इतका राग बरा नाही. तर शमिका म्हणते, अगं मावशी किती तो ओव्हर कॉन्फिडन्स, तुम्हालाच ऑल the बेस्टची गरज आहे, मी तर पहिल्या दिवशीची स्पर्धा जिंकले वगैरे. शमिकानं घाटपांडेबाईंची नक्कल करते. तर आई म्हणतात, शमिका चला राहू दे आता. तर आई लगेच शमिका म्हणते, तिच्या बोलण्याचं काही टेन्शन वगैरे घेऊ नकोस हा, तू मस्त करतेस. तर आई म्हणतात, अगं हो, थोडं टेन्शन येणारच ना, स्पर्धा आहे ती आणि आता पुढे जाऊन आणखीन आणखीन कठीण होत जाणार आहे, उगीच का काय कोणी 5 लाखाचं बक्षीस ठेवत, असं आई तिला समजावतात शमिकाला. तर आई म्हणतात, म्हणून टेन्शन आलंय. तर शमिका म्हणते, हो पण थोडंसंच घे हा टेन्शन, जास्त घेऊ नको. तर आई म्हणतात, बरं चला जाऊया आता, तुला भूक लागली ना, असं सगळं चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. तर शमिकाने जो काही मॉरल सपोर्ट देते ना, तर खरंच मला बरं वाटतं. बरं असं भाची आणि मावशीचा बॉन्ड किती छान दाखवलाय ना हा. तुमचा पण असा बॉन्ड आहे का ते कमेंटमध्ये सांगा बरं का नक्की. तर आता शमिका अजून त्या घाटपांडेबाईंना काही सोडत नाही. ती म्हणते, मावशी त्या घाटपांडे मॅडमना तू काही बोलत का नाहीस गं, कुचकी आहे ती. तर आई म्हणतात, ठीक आहे गं, आपण अशा लोकांच्या तोंडी लागायचं नसतं. आता समीर आडवा आलाय तिथे. तर आई शमिका म्हणते, मावशीने तिसरा राऊंड पण जिंकला, आता ती फोर्थ राऊंड गेममध्ये पण गेली. तर समीर लगेच कौतुक करतो, म्हणतो अरे वा. पण त्याच्या चेहऱ्यावर ना जे काही अरे वा म्हणायचं टेन्शन आहे ते इकडे आईना दिसतं. आई विचारतात, समीर अरे काय झालं रे, असा का दिसतोय तुझा चेहरा, आणि मग त्याच्यानंतर काय झालंय समीर, असं म्हणून आई परत एकदा विचारतात. तर समीर म्हणतो, हे बघ, असं म्हणून पेपर दाखवतो. तर काय आहे? तर शमिका म्हणते, इथं नारडा मॅडमने दिलेली नोटीस आहे. तर आई विचारतात, काय लिहिलंय त्याच्यात? तर समीर म्हणतो, त्यांनी सांगितले की 2 दिवसात 5 लाख रुपये भरा. तर शमिका पण काय असं म्हणते. तर आई म्हणतात, काय 5 लाख रुपये 2 दिवसात? अरे पण त्यांनी 2 आठवड्यांची मुदत दिली होती ना, त्याची 2 दिवस कसे काय झाले? तर समीर म्हणतो, नाही कळत आहे मला ही बाई असं का वागते, असं समीर म्हणतो. तर अरे हा काय खाऊ आहे का, 2 लाख 2 दिवसात 5 लाख रुपये भरा, असं कसं करू शकते ती, असं शमिका सुद्धा विचारते. तर समीर म्हणतो, काय आहे ना शमिका, आपलं बोरतळचं घर ना तिच्या हातात आहे, ते तोडायचीच वाट बघते ती, असं समीर सांगतो. तर आई म्हणतात, ते घर तोडायची नाही, आपण तुटायची वाट बघते, असं आई बोलतात आता पुढे. आणि मग प्रेक्षकांनो, समीर पण तोच विचार करतोय. आई पुढे म्हणतात, मला वाटलं होतं की ती स्वच्छ मनाने हिने सौदा केला असेल, पण नाही, हिला तर काही करून ना आपल्याला हरवायचंय, कारण तिला माहितीये आपण जर का जिंकलो तर दोन्हीपैकी एकही घर तिला मिळणार नाही, म्हणून ही रडीचा डाव खेळते. तर समीर विचारतो, अगं पण आता आपण काय करायचंय?
2 दिवसात 5 लाख रुपये कसे उभे करणार आहोत आपण? तर आई म्हणतात मलाही माहिती नाहीये समीर, पण मला एक गोष्ट माहिती आहे, आपण जर का पॅनिक झालो ना तर आपल्याला मार्ग सापडणार नाहीत. तर समीर म्हणतो अगं पण कसं पॅनिक नाही व्हायचं, इथे पंप रूम जळाल्यापासून धंदा ठप्प आहे, ऑर्डर्स आपल्याला काही मिळत नाहीयेत, 2 दिवसात 5 लाख रुपये कसे जमा करणार आहोत असं समीर परत एकदा विचारतोय. तर शमिका म्हणते मावशी उद्या ती म्हणेल 10 दिवसात उरलेले माझे सगळे पैसे परत करा, मग काय करायचं? तर आई म्हणतात मग काय, असं नाही बोलू शकणार ती, आणि तसं जर का ती बोलली ना तर आपला हा सार्थक बंगला ज्याच्यावर तिचा डोळा आहे ना तो तिला कधीच मिळणार नाही, आणि आमचं बोलणं ना तेच झालं होतं असं आई सांगताय तिकडे. आणि मग समीरला म्हणतात समीर एक गोष्ट लक्षात ठेव, जी माणसं पक्की असतात, चांगली असतात, त्यांना नेहमीच अशा अडचणींना तोंड द्यावं लागतं, आपण प्रयत्न करूया, आपल्याला काहीतरी मार्ग सापडेल असं आई पॉझिटिव्हिटी दाखवतायत समीरला. लढायच्या आधीच हारायचं नाही समीर असं म्हणतात, आणि आता काहीतरी मार्ग सापडेल. तर समीर आता इकडे ना काहीतरी काम करतोय. तर आता प्रेक्षकांनो सीमा आली त्याच्याजवळ, इकडे बघूया पुढे काय घडते ते. सीमा बघा कशी लॅपटॉपमध्ये वाकून वाकून बघते आणि म्हणते काय रे समीर, कसले कॅल्क्युलेशन्स करतोय तू, म्हणजे तुमचं तर किचन बंद झालं ना असं सीमा म्हणते. नाही म्हणजे कसं आहे, आगीमध्ये सगळं होत्याचं नव्हतं झालं ना असं परत बोलते बरं का सीमा. आणि म्हणते समीर अरे मी तुला काहीतरी विचारतेय, काय करतोय ते सांगशील का? तर समीर म्हणतो लॅपटॉप समोर बसून पेटी तर नाही वाजवणार ना, कामच करतोय माझं, करू देत मला. तर सीमा म्हणते जाऊ दे नको सांगूस. तर समीर म्हणतो नारडाबाईला पैसे परत करायचे 2 दिवसात, बिलं चेक करतोय मी, कुणाचं काही देणं बाकी आहे का, बिलं चेक करून म्हणजे मागायचे आहे. तर सीमा म्हणते हे बघ समीर, हे बघ आता तुम्ही काय करणार आहे, नाही म्हणजे 2 दिवसात तुम्ही 5 लाख रुपये नाही जमा झाले तर? तर समीर ओरडून तिला म्हणतो मी तेच बघतोय ना सीमा, परत परत तेच तेच सांगायची गरज नाहीये मला, हो की नाही? तर सीमा म्हणते वाईट वाटून घेऊ नकोस, पण आईनी जर का मितालीला पैसे दिले नसते ना तर आज तुमच्याकडे 1.25 लाख रुपये असले असते. तर समीर म्हणतो हे जे काही घडलंय ना ते मला माहिती आहे सीमा, त्यामुळे परत परत तेच मला सांगायची गरज आहे का? पण हे बघ, इथे उभं राहून तुला जर का यावरचं सोल्युशन मला द्यायचं नसेल ना तर किमान माझा कान चावू नकोस, बाहेर जा. तो सीमा एकदम म्हणते मला ना खूप भीती वाटते समीर. तर समीर विचारतो कसली? तर सीमा म्हणते जर का तुम्ही 2 दिवसात 5 लाख रुपये त्या नारडाबाईला तुम्ही नाही दिलेत तर ती बाई काय करेल सांगता येत नाही, समजा गुंडबिंड घेऊन घरी आली तर? तर समीर विचारतो गुंड घेऊन काय येईल ती घरी, इथे घरात सांगून गेले ना ती बाई की जी काही रक्कम आहे त्यावर मी व्याज आकारणार आहे, तर गुंड घेऊन काय येईल? तर सीमा म्हणते हो मी ते ऐकलंय, पण त्यांनी तर 2 आठवड्यांची मुदत दिली होती ना. तर समीर म्हणतो की हो अचानकच त्या बाईनी 2 दिवसाची केले. तर सीमा म्हणते मला माहिती तिनं असं का केलं, बाबा गेले होते ना पोलिसांना घेऊन त्यांच्याकडे, म्हणून ती चिडली, असं सगळं ना इकडे समीरला सीमा सांगते. तर इकडे दुर्गा देवींचं बोलणं आईना इकडे झोपलेलं आठवतंय की पुढच्या 2 आठवड्यात 5 लाख रुपये आणून द्यायचे, नाही तर सगळ्या रकमेवरती व्याज आकारणार वगैरे. आणि उद्याच्या भागात प्रेक्षकांना ना काहीतरी वेगळंच घडणार आहे इथे, कारण उद्याच्या भागात इकडे आईंचे वडे काहीतरी फुटतायत आणि आईंनी दुसराच काहीतरी पदार्थ केलाय, पण परीक्षक आईंना म्हणतायत नियमाच्या बाहेर आहे हे. काय उद्याच्या स्पर्धेमध्ये आई बाहेर पडतील का अजून स्पर्धेत म्हणजे आईवर खुश होतील परीक्षक, नेमकं काय घडेल बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण उद्या एक नवीनच ट्विस्ट येणार आहे आपल्यासमोर आणि तो काय आहे हे बघत राहणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर.